अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
यंदा मनासारखा मान्सून बरसलाच नाही आणि राज्यात अनेक जिल्ह्यात भीषण पाणी टंचाईचा, जनावरांच्या चाऱ्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न आतापासूनच गंभीर होऊ लागलाय. सोलापूर जिल्ह्यातही पर्जन्यमान कमी राहिल्यामुळे आणि गावातून पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण होऊ लागला आहे. शासनाने यावरही परिस्थितीचा आढावा घेऊन त्वरित उपाययोजना करा असे निर्देश जिल्हा प्रशासनास दिले आहेत. मंगळवारी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी मंगळवेढा येथे टंचाईचा आढावा घेतला. या बैठकीस पंढरपूर मंगळवेढ्याचे प्रांताधिकारी, वेध शासकीय विभागाचे अधिकारी तसेच ग्रामस्थ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. टंचाई निवारणार्थ करण्यात येणाऱ्या उपाययोजनात कुठेही कसर ठेवू नका अशा सूचना यावेळी आमदार आवताडे यांनी प्रशासनास दिल्या. या बैठकीनंतर बोलताना पहा काय म्हणाले आमदार समाधान आवताडे.
सूचना काय केल्या तुम्ही?
ज्या ज्या ठिकाणी कुठं टँकर मागतील किंवा पाण्याच्या समस्या निर्माण होतील, कुठं पाईपलाईनचे काम नादुरुस्त असतील, त्या ठिकाणी ग्रामपंचायती असतील किंवा शासनातर्फे असतील, तर या कुणाचाही फंड, कारण 10-20 हजाराच्या कामासाठी अख्खं गाव 8-8 दिवस पाणी मिळत नाही एखाद्या लिकेजसाठी. त्यामुळं त्या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता टंचाईमध्ये जे एवढं पैसे जास्तीत जास्त देता येईल तेवढं देऊन आपल्या भागातील, आपल्या माझ्या या मतदारसंघातील लोकांना नक्कीच जरी टंचाई जरी निर्माण झाली तर याच्या झळा कमीत कमी कशा पोचतील या पद्धतीचा आम्ही 100% सर्व लोकप्रतिनिधी म्हणून सर्व सरपंच असतील, मी असेल, तर आम्ही प्रयत्न करू आणि सर्व अधिकारी त्या पद्धतीनं काम करतील.
आपण आता बोल.